शिंदे सेनेच्या बैठकीत जोरदार राडा, दोन गट भिडले, प्रकरण शिवीगाळ, कॉलर धरण्यापर्यंत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या बैठकीत जोरदार राडा झालाय. शिंदेच्या शिवसेनेची उत्तर maharashtra विभागाची बैठक आज नाशकात होत आहे. बैठकीत अहिल्यानगरातील स्थितीचा आढावा घेणारी बैठक झाल्यावर मोठा राडा झाला. दोन गट एकमेकांसमोर आल्यानं जोरदार खडाजंगी झाली. प्रकरण थेट शिवीगाळ, कॉलर पकडण्यापर्यंत गेलं. त्यामुळे बैठकस्थळी काही वेळ तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली. नाशिकमध्ये सुरू असलेल्या शिंदे सेनेच्या बैठकीत शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा पदाधिकारी शिरल्याचा आरोप पक्षाच्या काही पदाधिकाऱ्यांनी केलाय. यावरून दोन गट एकमेकांना भिडले आणि जोरदार राडा झाला. पोलिसांसह सुरक्षा रक्षकांनी वाद सोडवला, पण त्याआधी प्रकरण थेट शिवीगाळ करण्यापर्यंत गेलं. अहिल्यानगरचे शहर प्रमुख सचिन जाधव आणि बाबू शेठ आमने सामने आले आणि हा वाद झाला. नगर जिल्ह्यासंदर्भातील बैठक झाल्यानंतर हा राडा झालाय. जिल्ह्याचा आढावा घेण्यास शिंदे सेनेनं सुरुवात केली. उत्तर महाराष्ट्रातील सगळ्या जिल्ह्यांचा आढावा नाशिकमधून घेतला जात आहे. त्या बैठकीत दोन गटांमध्ये जोरदार बाचाबाची झाली, त्यामुळे एकच गोंधळ उडाला. या बैठकीत शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा पदाधिकारी शिरल्याचा आरोप काही पदाधिकाऱ्यांनी केलाय. यानंतर शिंदे सेनेने अहिल्यानगरचे शहर प्रमुख सचिन जाधव, बाबूशेठ टायरवाले यांच्यात वाद झाला. यांचे कार्यकर्ते एकमेकांवर चालून गेले, त्यामुळे तणावाची परिस्थिती निर्माण झाली. पोलिसांसह सुरक्षा रक्षकांनी मध्यस्थी केली आणि हा वाद मिटवण्यात आला. Bureau report, news today 24, Ahilyanagar.